पासूनचं जे वातावरण बघते मी जरांगे पाटलांच्या विषयावर, तर त्या विषयावर त्या बाईनं प्रश्न उचललेत, भरपूर काही बोलली आणि सोशल मीडियावर पण व्हायरल चालू आहे, सध्या विषय चालू आहे की जरांगे पाटलांचा मेहुणा ह्याला तडीपारची नोटीस आली किंवा काय तडीपारचं ऑर्डर आली असेल आणि तो वाळू तस्करीमध्ये त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि त्यामुळे ही बाई जनतेला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. मीडियावर दाखवलंय त्याच्यावर वाळू तस्करीचे गुन्हे असतील, पण ते गुन्हे कधीचे आहेत? जेव्हा जरांगे पाटलांनी उपोषण चालू केलेलं आहे मराठा आरक्षणासाठी त्यावेळेसचे ही गुन्हे आहेत का हे आधी पडताळणं गरजेचं आहे. जरांगे पाटलांच्या मेहुणेवर जे गुन्हे दाखल झालेले आहेत वाळू तस्करीचे, ते गुन्हे 2023च्या म्हणजे 22 ते 23च्या दरम्यानचे आहेत. मग ह्यामध्ये जरांगे पाटलांचा हात कुठं आहे? कारण विषय कसा असतो, आपल्या कुटुंबात म्हणजे कुटुंब सोडून जे आपले नातेवाईक आहेत, आपला मामा, काका, मावश्या किंवा मावस भाऊ, आत्ते भाऊ, जे कोण असेल ते असेल, कोणतरी एखादा गुंडगिरीत आहे, गुंडगिरी करतो म्हणून त्यांचे नातेवाईक दोषी असतात का? नाही ना. आणि असाच बरं एकट्या जरांगे पाटलांच्या मेहुणेवर गुन्हे दाखल नाहीत, 9 जणांवर काहीतरी तडीपारचे आदेश सोडलेले आहेत. आणि त्या जरांगे पाटलांना पत्रकारांनी विचारलं, जरांगे पाटलाला पत्रकारांनी विचारले की तुमच्या मेहुणेवर असे असे गुन्हे दाखल आहेत, तुमचं काय मत आहे? त्यावेळेला जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितले, जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की एक मराठा आंदोलक म्हणून ज्या ज्या लोकांवर गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे मागे घेण्याची विनंती ही जरांगे पाटलांनी, आपण ज्या वेळेला मुंबईला मोर्चा होता त्या मोर्चेत सुद्धा ज्या ज्या लोकांवर मराठा आंदोलक म्हणून गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागं घ्यायला पाहिजे अशी आट मांडली होती आणि ती आट सरकारनं म्हणजे शिंदे सरकारनं मान्य केली होती. जरांगे पाटलांनी जी आट होती की तुम्ही मागचे व्हिडिओ बघा, त्यावेळेला जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की जे जे ही मराठा आंदोलक आहेत, जे जे आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत किंवा आरक्षणाच्या वेळेस जे काही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले ती गुन्हे मागे घेतले जावे, त्यावेळेला ही सरकारनं मान्यता दिली. पण जेव्हा सरकारला खुर्ची भेटली त्यावेळेला मग आता जरांगे पाटील नाही मराठा समाजाला फसवत, मराठा समाजाला हा फडणवीस फसवतो. आता त्याचं कारण सांगते. आता ह्याला खुर्ची भेटली, आता खुर्ची भेटल्यानंतर आत्तापर्यंत तडीपारचे आदेश आले नाहीत आणि बरोबर जरांगे पाटलांनी साखळी उपोषण करायचं म्हणलं की तडीपारचे आदेश आले. म्हणजे ह्यामध्ये फडणवीसला एकच दाखवून द्यायचंय की जरांगे पाटलांच्या साखळी उपोषणला किंवा जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे याला कोण जे साथ देईल किंवा त्या ह्या आंदोलनामध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल होतील त्यांना आम्ही सोडणारच नाही त्यांना. म्हणजे ही कुठंतरी फसवगिरी फडणवीसने केली. मग ज्या वेळेला मुंबईला मोर्चा घेऊन गेले त्यावेळेस का मान्य केले ह्यांनी सगळ्या अटी? त्यावेळेस ह्या अटी का मान्य केल्या? आणि राहिला विषय जरांगे पाटलांच्या मेहुण्याचा, तर ज्या वेळेला पत्रकाराला जरांगे पाटलांनी बीट दिली त्या बीटमध्ये जरांगे पाटीलांनी सरळ सरळ सांगितलंय की माझा नातलग आहे म्हणून किंवा माझा मेहुणा आहे म्हणून मी बघतच नाही, मला काही घेणं देणं नाही त्या मेहुण्याशी, सकळ मराठा समाज माझा नातलग आहे, मी माझ्या समाजासाठी लढत आहे, मी माझ्या समाजासाठी संघर्ष करत आहे. मग समाजासाठी माझे आई वडील जरी मध्ये आले तरी मी बघणार नाही, मी त्यांना सुद्धा किंमत देणार नाही. आणि जरांगे पाटील सरळ म्हणतात फक्त मराठा आंदोलनात जे गुन्हे झालेत ते गुन्हे मागं घ्या, पण त्याच्या व्यतिरिक्त जे गुन्हे आहेत, कोणतेही वाळू तस्करी, खून खराबा जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याशी मला काही घेणं देणं नाही, मी त्या गुन्ह्याला वाचवत नाही, त्या गुन्ह्याला मी सपोर्ट करत नाही. मग तिथं माझा मेहुणा पण असू दे, त्यांना बिनधास्त शिक्षा द्या. कोणत्या गुन्ह्यात? बाकीच्या. पण मराठा आंदोलक म्हणून जे गुन्हे आहेत ते गुन्हे मागं घेण्याचा शब्दही फडणवीसांनी शिंदे साहेबांनी दिलेला होता, तो शब्द यांनी पाळला नाही. का ह्यांना खुर्ची आली की लगेच ह्यांनी जे मराठा आंदोलनाच्या वेळेस जे जे गुन्हे झालेत त्या गुन्ह्यावर आता ह्यांनी रिॲक्शन घेतली. मग त्यावेळेस तुम्ही दिलेला शब्द त्याचं काय झालं? <coughs> म्हणजे खरी दुश्मन मराठी समाजाचे कोण आहेत? आज जे खुर्चीवर बसले ते, आज तुम्हाला खुर्ची भेटली, तुम्ही ज्या वेळेला आमच्या दाराला मतं मागायला आले त्यावेळेला तुम्हाला दिसलं नाही का की मराठा आंदोलकांना तडीपार करायचं? आत्ता तुम्हाला खुर्ची आल्यानंतर तुम्ही कसं काय मराठा आंदोलकाला तडीपार करताय? मग मुंबईला जेव्हा मोर्चा आला त्यावेळेला त्या मोर्चात तुम्ही काठी मान्य केल्या की ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत आम्ही ते गुन्हे माघार घेऊ म्हणून? त्यावेळेला सांगायचं की आम्ही गुन्हे माघारी नाही घेऊ शकत. मग ही गुन्हे तुम्ही माघारी नाही घेतले, मग ज्या वेळेला आंतरवालीमध्ये महिलांवर लाठीचार्ज झालेला आहे, डोके फुटलेले आहेत, आत्ता काही महिला झोपून आहेत, त्या महिलांचं काय? तुम्ही त्यांना मारणारेवर गुन्हे नाही का केलेले? त्यांच्यावर लाठीचार्ज करणाऱ्याला गुन्हे नाही का केलेले? आणि जेव्हा साखळी उपोषण म्हणल्यानंतर बरं जरांगे पाटील स्वतः सांगतात की मी फक्त मराठा आंदोलनक, जे मराठा आंदोलक आहेत त्यांना जे तडीपारची ऑर्डर आलेली आहे मराठा आंदोलकाला, ती ऑर्डर कॅन्सल करा किंवा मराठा आंदोलकावरचे गुन्हे मागं घ्या, हे बोलतात जरांगे पाटील. त्यांनी डायरेक्ट सांगितलंय मला मेहुणा पिहुणा काही घेणं देणं नाही, त्याच्यावर जर दुसरे गुन्हे असतील किंवा दुसरा काही विषय असेल बिनधास्त त्यांना तुम्ही आतमध्ये टाका, बिनधास्त त्यांना जी काही शिक्षा द्यायची काय देणं ती द्या, पण मराठा आंदोलक म्हणून जी काही गुन्हे झालेले आहेत ती गुन्हे मागं घ्या, त्या लोकांना तडीपार ही करू नका. ही जरांगे पाटलांनी, ते आज नाहीत बोलत जरांगे पाटील, जेव्हा मुंबईला मोर्चा गेलता वेळोवेळी जरांगे पाटलांनी ही बोललेलेच आहेत. ही गाड्या जाळणे ही जी सगळे विषय झालेले होते मराठा आंदोलनाचे. त्यावेळेसपासून जरांगे पाटलांचा एकच शब्द आहे, मराठा आंदोलनावर जे काय गुन्हे आहेत ती गुन्हे मागं घ्यावे, ही विनंती जरांगे पाटलांनी वेळोवेळी केलेली आहे. मग आत्तापर्यंत तुम्ही डोळे झाकून बसलेत आणि आता तुम्ही त्याला कोणतं वळण दिलं? बरं, विषय तो नाहीच आहे. आता ही बाई जी भुकत आहे तर यांनी पत्रकारांनी एक बीट फडणवीस साहेबांची घेतली, एक बीट. त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांनी पण सरळ सांगितलंय ना की तो जरांगे पाटलांचा मेहुणा आहे ही मला माहीत नाही, गुन्हेगार हा गुन्हेगार आहे म्हणून मी गुन्हा दाखल केलेला आहे. मग तुम्ही वाळू तस्करीमध्ये जर गुन्हे दाखल करत असतील तर बिनधास्त करा, चुकीच्या कामाला सपोर्ट नाही. पण जे मराठा आंदोलकावर तुम्ही गुन्हे दाखल केले, मराठा आंदोलन कशासाठी छेडलं गेलं? आरक्षणासाठी, तुम्ही ते दिलं नाही म्हणून पुढचे विषय घडले. मग त्यांच्यावर केलेले जे गुन्हे आहेत ते वापस घ्या म्हणून मोर्चेत सांगितलं, त्यावेळेला तुम्ही सगळ्या अटी मान्य केल्या. मग हे तुम्ही शब्द देताय आणि हे तुम्ही शब्द पाळताय म्हणजे तुम्ही जाणून बुजून सगळा खेळ करताय आणि कदाचित तुम्हाला असं दाखवायचं पण असेल समाजाला, म्हणून ह्या गुन्ह्यात साखळी उपोषण जरांगे पाटील करायचं म्हणलं की बरोबर त्यांच्या मेहुण्याला मध्ये टाकलं का? मेहुणेवर तडीपारचा गुन्हा, बाकीचे 8 जण काय आहेत आणि त्याच्यात त्यांच्या मेहुणेचं नाव दिलं, का दिलं? तर त्याचं एक कारण असू शकतं की मेहुणेचं नाव दिल्यानंतर की बाबा समजा आत्ता जरांगे पाटलांनी तडीपार लोकांसाठी जर प्रयत्न केले की तडीपारची जी ऑर्डर आलेली आहे बाकीचे 8 लोक, हां, त्यांचा मेहुणा सोडून, म्हणजे ही का खेळ खेळला फडणवीसनं मी ती सांगते. त्यांचा मेहुणा सोडून जे बाकीचे 8 लोक आहेत ज्यांना तडीपारची ऑर्डर गेलेली आहे, तर ते कोण आहेत? तर ते मराठा आंदोलक आहेत. मग त्या मराठा आंदोलनासाठी जर जरांगे पाटील संघर्ष करायले की ह्यांच्यावरचे गुन्हे मागं घ्या किंवा ते तडीपार ऑर्डर आहे ती कॅन्सल वगैरे करा, असं जे काही जर जरांगे पाटलांचे प्रयत्न करायले जरांगे पाटील, तर पुन्हा हे लोक काय बोलणार? हे मराठा समाजाला काय दाखवून देण्याचा प्रयत्न करायलेत की बघा जरांगे पाटील ही मेहुण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पण जरांगे पाटील मेहुण्यासाठी नाही तर बाकीचे जी लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांच्यासाठी प्रयत्न करत आहेत. पण ह्यांनी जाणून बुजून त्या मेहुण्याचं नाव ह्या ग्रुपमध्ये टाकलं का? तर जनतेला असं दाखवण्याचा प्रयत्न करतो फडणवीस की हा मेहुण्यासाठी झटत आहे, ह्याचा जीव मेहुण्यासाठी तुटत आहे. आणि ती बाई भुंकणारी कुत्री ती पण हीच बोलली, तिने तर थंबनेल टाकलं, त्या बाईनं तर थंबनेल टाकलं, गुन्हे कुणावर नाहीत? अरे बाया माणूस असून तुमच्यावर खंडणीचे गुन्हे आहेत ना, ठीक आहे ना, शिक्कामोर्तब झाल्याशिवाय आरोप सिद्ध होत नाही हे मान्य आहे, पण आहे ना स्पष्ट भाषेत म्हटलं तर पादल्याशिवाय वास येत नाही. अशा प्रकारे तुमच्यावर जे खंडणीचे आरोप आहेत कुठंतरी फुनगी असल्याशिवाय आरोप होत नाहीत विनाकारण. विनाकारण का आरोप होतील? आपण त्या मार्गातच नाही तर आरोप का होतील? आणि अगदी ह्याच प्रकारे जर जरांगे पाटलांच्या मेहुणेनं वाळू तस्करीचे गुन्हे आहेत त्याच्यावर एकच नाही 3-4 वेळाचे वेगवेगळे वेगवेगळे गुन्हे आहेत, पण ह्याच्यात जरांगे पाटलांचा हात आहे हे कशावरून?
तुम्ही कसं काय हे सांगताय की जरांगे पाटलांचा हात आहे? कारण आपल्या नात्यात कितीतरी कुटुंब असतात आपल्या नात्यात, कारण मराठा समाज म्हणजे प्रत्येक समाजाचे नातेवाईक असं साखळीसारखे पसरलेले असतात. मग त्या नातेवाईकामध्ये कुणीतरी एखादं विकृत डोक्याचं असलं, विकृत बुद्धीचं असलं किंवा कुणीतरी कुठल्या गुन्ह्यात सापडलं म्हणून त्याचे नातेवाईक दोषी ठरू शकतात का? नाही ना, नाही ना. आणि जरांगे पाटलांच्या मेहुण्याचे आरोप काही ह्या ह्या वर्षातले, गेल्या वर्षातले नाहीत, 2023चे आरोप आहेत. मग तुम्ही त्याला ही वळण का देताय? आत्ता 2025 चालू आहे. किती? 2025. मग 2023च्या गुन्ह्याची आत्ता ही केली आणि त्याच्यात जरांगे पाटलांनी स्पष्ट स्पष्ट सांगितलंय, मी मेहुणा फिवणा ओळखत नाही, मला कुणाशी काही घेणं देणं नाही, फक्त मराठा आंदोलक म्हणून जी गुन्हे आहेत ती वापस घ्या, बाकीचे गुन्हे असतील तर तुम्ही बिनधास्त शिक्षा द्या. मग ह्याच्यात जरांगे पाटलांची काय चुकी आहे? तुम्ही त्यांना का टार्गेट करताय आणि तुम्ही मराठा समाजाच्या नजरेतून जरांगे पाटलाला उतरवण्याचा प्रयत्न करताय आणि हा तुमचा जो डाव आहे ते तुम्ही जाणून बुजून खेळताय. आत्ता इलेक्शनच्या आधीच का नाही तुम्ही ही सगळा खेळ खेळला? आत्ता तुम्हाला खुर्ची भेटली, आत्ता तुम्ही सावध झालेत. पण एक गोष्ट लक्षात करा घ्या, मी फक्त एक माझ्या मराठा समाजाला सांगते, जरांगे पाटलांचं स्पष्ट मत आहे, ते स्पष्ट सांगितलेलं आहे की मी मेहुणा फिवणा ओळखत नाही, त्याच्यावर जर बाकीचे गुन्हे असतील, बाकीच्या गुन्ह्यात सापडलाय ना तर बिनधास्त शिक्षा द्या, मला काही घेणं देणं नाही, मी बोलणार पण नाही, पण फक्त मराठा आंदोलक म्हणून तुम्ही गुन्हे दाखल करू नका, मराठा आंदोलक म्हणून तडीपार करू नका. आणि हे जरांगे पाटलांचं आजचं मत नाही, ज्या वेळेला मुंबईला मोर्चा घेऊन गेलतो त्यावेळेलाही जरांगे पाटलांनी स्पष्ट मराठा आंदोलकावर झालेले गुन्हे माघारी घ्या ही विनंती केलती आणि ही विनंती मान्यही केली, आम्ही गुन्हे वापस घेऊ असं सांगितलं. मग ही माझ्या मराठा समाजाला कळणं गरजेचं आहे की हा सरकार कशा प्रकारे फसवत आहे. आपल्याकडून मतं घेस तर गोड बोलणारा सरकार आज मतं घेऊन त्याला खुर्ची भेटली की त्यावेळेला जो शब्द दिलता की आम्ही गुन्हे वापस घेऊ, शब्द दिलता आम्ही गुन्हे वापस घेऊ, पण आज त्याला खुर्ची भेटली, आज आपण मतदान देऊन खुर्चीवर बसवलं की आज जी आपल्या लेकरा बाळांवर गुन्हे झालेले आहेत ती गुन्हे हा उकरून उकरून काढत आहे, म्हणजे पुरेपूर बदला घेत आहे. आणि हा बदला कशासाठी घेत आहे तर आपल्याला आरक्षण नाही भेटलं पाहिजे, आपण आरक्षणासाठी जरांगे पाटलांच्या पाठीमागं कुणी गेलं नाही पाहिजे. कारण कसं आहे, आपला मग गोरगरीब मराठा समाज आहे, गोरगरीब आरक्षणासाठी संघर्ष करणारा हा गोरगरीब मराठा समाज आहे, ज्याच्याकडं कोट्यवधीची मराठा समाज, काही मराठा आहेत आमदार खासदारांपैकी, डॉक्टर वकील, ज्यांच्याकडं कोट्यवधीची प्रॉपर्टी आहे, हे आंदोलनाला येत नाहीत, कारण त्यांना काही घेणं देणंच नाही, त्यांच्याकडे जी पैसा आहे ती जळता जळना. आंदोलनाला जाणारा समाज हा माझा गोरगरीब मराठा समाज आहे. का तर त्याला माहिती आहे की बाबा शेतात कष्ट करून हाडं काळे करून आपले मुलाबाळाला काय मिळाले, तर आपले मुलंबाळं शिकलं पाहिजे, आरक्षण भेटलं पाहिजे आणि पुढं आपल्या मुलांना नोकरी लागली पाहिजे. ह्या कारणानं जी मराठा समाजाचे लोक जरांगे पाटलांच्या पाठीमागं जात आहेत, तर फडणवीस हा फडणवीस फक्त त्यांच्या मनात दहशत निर्माण करत आहे.
का तर जरांगे पाटलांच्या पाठीमागं जर गेलं आंदोलनाला तर त्यांच्यावर जर काय कुटाणे झाले तर त्यांच्यावर गुन्हे होतात आणि गुन्हे झाल्यानंतर कायमचं जेलमध्ये बसण्यापेक्षा बाबा आपल्याला आरक्षण नाही भेटलेलं बरं, आपण घरात बसू, आपल्याला नको जरांगे पाटलांच्या पाठीमागं जायला. ही दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न फडणवीस करत आहे. कारण फडणवीसच्या लक्षात आलंय आपण काही केलं काही केलं तरी जरांगे पाटील संघर्ष करायचा सोडना गेलाय गोरगरिबांसाठी. मग आता काय करायचं, ज्यांच्यावर आंदोलनात गुन्हे दाखल झालेले आहेत ना त्यांना तडीपार करायचं. म्हणजे जे बाकीचे लोक आहेत जरांगे पाटलांना साथ देणारे ती लोक मनानंच साथ द्यायची सोडून देतील. ही जी माझी गोरगरीब मराठा समाज आहे, कारण लोक काय म्हणतात माहिती आहे का, दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी कधीच चढू नये. आणि मग ह्या मराठा समाजाच्या शेवटी आईबापाचं अंतकरण असते, त्यांना भीती वाटणार की बाबा ह्या आंदोलनात आपण जर आपले लेकरं पाठवले, आपले लेकरं गेले आणि उद्या आपल्या लेकरांवर गुन्हे दाखल झाले, हे असं तडीपारची ऑर्डर यायला सरकार माफ करत नाही तर नको पाठवायला जरांगे. म्हणजे जरांगे पाटलांना एकटं पाडण्याचा प्रयत्न हा सरकार करत आहे. आणि ते कधी करत आहे, जेव्हा सरकारला खुर्ची भेटली तेव्हा. सरळ सरळ मराठा समाजाला फसवायचं काम हे सरकार करत आहे. जरांगे पाटलांनी पुढचा संघर्ष नाही केला पाहिजे, जरांगे पाटील एकटे पडले पाहिजे, हा प्रयत्न ह्या सरकारचा आहे. कारण आपल्या लेकरांवर गुन्हे दाखल व्हायले नंतर आईबाप अडवणारच ना आंदोलनाला जायला, नका बाबा जाऊ, ही साखळी उपोषण वगैरे नका बाबा जाऊ, गुन्हे दाखल झाले तर तडीपार करतील आणि तुम्ही आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, आपण मोलमजुरी करून खाऊ, काबाड कष्ट करून करून खाऊ, नाही नोकऱ्या लागल्या तरी चालेल, नाही आरक्षण भेटलं तरी चालेल, पण गुन्हे होत असले तर नको. ही भीती आईबापाच्या मनात राहणार आणि मग ती जरांगे पाटलांच्या पाठीमागं, म्हणजे कुठंतरी ह्याला जरांगे पाटलांच्या जी पाठीमागं समाज आहे तो समाज बाजूला काढायचा, जरांगे पाटलाला एकटं पाडायचं आणि आंदोलन बंद करायचं, हा खेळ फडणवीसचा आहे. <coughs> आणि परत एकदा सांगते, जरांगे पाटलांनी सरळ सरळ जो माझा मराठा समाज आहे त्यांच्या मनात जर गैरसमज असेल तर मी सरळ सरळ सांगते, जरांगे पाटलांनी फक्त एक सांगितले, जरांगे पाटील जे आंदोलकावर गुन्हे दाखल झालेले आहेत ती गुन्हे माघारी घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत, त्यांना त्यांच्या मेहुण्याशी काही घेणं देणं नाही. त्यांनी स्पष्ट सांगितले, माझ्या मेहुण्यावर जर बाकीचे काही गुन्हे दाखल असतील तर बिनधास्त त्याला आत टाका, मला काही घेणं देणं नाही, मी त्या विषयावर बोलणार पण नाही, मी त्या विषयावर बोलणार पण नाही. पण फक्त जी माझा मराठा समाज आहे त्यांचे जे लेकरं बाळ आहे त्यांच्यावर जे गुन्हे दाखल आहेत आंदोलकांवर ते फक्त मागं घ्या, हीच जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आणि ते आत्ताचं नाही, ते आपण मुंबईला गेलतो मोर्चे घेऊन त्यावेळेसपासूनचं त्यांचं ती मागणी पण आहे, म्हणणं पण आहे. मग तुम्ही जरांगे पाटलांना चुकीचं कसं काय ठरवू शकताय सांगा ना, जरांगे पाटलांना चुकीचं कसं काय ठरवू शकताय? खरं मराठ्यांसोबत तर कोण खेळ खेळत आहे स्पष्ट दिसतं ना की जरांगे पाटलांना एकटं पाडून ह्यांचा खेळ कसा चाललेला आहे ती सरळ आपल्या नजरेत येतं ना. पण त्याच्यासाठी आपली नजर तीक्ष्ण असणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी आपली नजर तीक्ष्ण असणं गरजेचं आहे. अहो एवढंच नाही, लाडक्या बहिणीला जोपर्यंत मतदान जवळ आलं की लाडक्या बहिणीला बका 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 1,500-1,500 1,500-1,500 अकाउंटला टाकले आणि नंतर सरकारनं काय सांगितलं की ज्याला फोर व्हीलर आहे त्याला भेटणार नाही. अरे बाबा, फॉर्म भरताना तुमचं सर झोपले होते का बाकीचे लोक? सिस्टीममध्ये ऑनलाईन फॉर्म भरलेत, असं नाही एखाद्या कागदावर लिहून भरले नाही ना. मग ऑनलाईन फॉर्ममध्ये त्यावेळेला का नाही विचारलं फोर व्हीलर आहे का म्हणून? का तर तुम्हाला मतदान पाहिजे होतं, बक बक पैसे दिले, मतदान घेतलं, म्हणजे तुम्ही लाच देऊन मतदान घेतलं.
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून चांगला लावला बहिणीलाच आणि लाच घेऊन मतदान घेतलं तुम्ही. ही सरकारच्या खेळी आहेत, ह्या सरकारच्या खेळी आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला सगळ्याला जागं होणं गरजेचं आहे. आत्ता तरी सावध व्हा आणि लक्षात घ्या सरकारचा खेळ कसा आहे. आत्ता तरी सावध व्हा. जर सरकारला तडीपारच करायचं होतं तर इलेक्शनच्या आधी का नाही केलं? आणि जी एवढा आत्ता कालवा चालू आहे की जरांगेचं हे सापडलं ती सापडलं, मला एक सांगा, जरांगे पाटलांनी वैयक्तिक अशा कुठल्या गोष्टीत सापडलेल्या नाहीत, पण बाहेर असा अफवा करायचा आणि फडणवीसनं मस्त खेळ खेळला की आंदोलकावर गुन्हे दाखल आहे त्यांना तडीपार करायचं, म्हणजे बाकीचे जी गोरगरीब मराठा समाज आहे ती त्यांच्या लेकरा बाळाला किंवा ती स्वतःही जरांगे पाटलांच्या मागं राहणार नाही. मस्त खेळ खेळला फडणवीस साहेब, तुमच्यावर खूप विश्वास होता, आम्ही तुम्हाला खूप मानत होतो, पण आत्ताच्या वेळेस मात्र तुम्ही आमचा विश्वास तोडला, खरंच तोडला. आणि ठीक आहे, जो काही डोळे झाकलेला समाज आहे तुम्हाला मतदान करत असेल किंवा मशनीमध्ये काही घोळ असेल, आपण काही शिकलेलं नाही, पण देवाला एकच प्रार्थना करू, यापुढे असा सरकार आम्हाला नको, खरंच नको. कारण गोड बोलून बोलून जर तुम्ही गोरगरीब मराठीच्या लेकरांना का तर जरांगे पाटलांसाठी तुम्ही जर त्यांच्या लेकरांना आतमध्ये टाकत असतील, आणि ती पण आरक्षणासाठी आंदोलन होतं, फडणवीस साहेब आरक्षणासाठी आंदोलन होतं, अहो खून खराबा करणाऱ्यांना तुम्ही अनेक तडीपार नाही केलेलं, खून खराबा करणाऱ्याला बलात्कार करणाऱ्याला तुम्ही तडीपार नाही केलं, आणि गोरगरीब मराठा समाजाच्या लेकरांना तुम्ही तडीपारच्या ऑर्डरी सोडल्या. ठीक आहे ना, ही वाळू तस्करी बाकीचे गुन्हे आहेत, जरांगे पाटलांचं बी हेच म्हणणं आहे, त्याच्यात तुम्ही बिनधास्त मान वाटल ती शिक्षा द्या, पण एक मराठा आंदोलक म्हणून तुम्ही शिक्षा देऊ नका, कारण तुम्ही मराठीचं मन तोडलं आणि हा मराठा समाज जागा झाला ना तर मग तुम्हाला पानिपतची लढाई वगैरे सगळं आठवा, मराठा समाजाची कीर्ती नका जागा करू मराठा समाजाला, खरंच नका करू.